नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आणि डेप्युटी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या दोघांनीही या प्रश्नावरती आपली भूमिका मांडली नाही. प्रश्न हा आहे की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यावं, ही जी मागणी आहे आणि दुसरी मागणी जी आहे सरसकट <clears throat> सरसकट सगळे सोयऱ्यांना सुद्धा ती लागू व्हावी. वंचित बहुजन आघाडीशिवाय कुठल्याही राजकीय पक्षाने भूमिका घेतलेली नाही. आणि म्हणून त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांना विनंती करण्यात आली की सर्व राजकीय पक्षांना आपण पत्र लिहावं आणि सर्व राजकीय पक्षांची भूमिका काय आहे ही आपण त्यांना विचारणा करण्यात यावी, एक मुख्यमंत्री म्हणून सुद्धा आणि एक पक्षाचे प्रमुख म्हणून सुद्धा. दुर्दैवाने मी असं म्हणेन की खोपर्डीचं प्रकरण असेल किंवा मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, जे स्वतःला राजकीय नेते म्हणतात भूमिका घेतच नाहीत आणि लोकांना वाऱ्यावरती सोडतात अशी परिस्थिती आहे. आरक्षण बचाव जी यात्रा आम्ही आयोजित केलेली आहे त्याच्या पाठीमागचा हेतू शांतता प्रस्थापित राहिली पाहिजे. वंचित बहुजन आघाडीशिवाय शांतता कोणीच पस प्रस्थापित करू शकत नाही अशी परिस्थिती आहे.
आणि आज एक भयभीतीचं वातावरण आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. काही राजकीय पक्ष आता पळवाटा काढतायत की तुम्ही जरांगे पाटलांना काय शब्द दिला तो सांगा आणि आणि लक्ष्मण हाके यांना तुम्ही काय शब्द दिलात. आमचं सरळ म्हणणं आहे की प्रत्येक पक्षाला स्वतःची भूमिका असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि जरांगे पाटील जी मागणी करतात आहेत की ओबीसीच्या कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्या, प्रश्न एवढाच आहे की द्यायचा की न द्यायचा. महाराष्ट्राच्या शांततेसाठी आणि सामाजिक सलोखा अबाधित राहण्यासाठी राजकीय पक्ष आपला निर्णय जाहीर करतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी बाळगतो.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.